मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ 2030 घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि आज आपण जी बातमी पाहतो मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी आहे मुंबईकरांच्या दृष्टीने, कारण कुर्ल्यासारख्या प्राईम लोकेशनला मध्यभागामध्ये 1 BHKचा फ्लॅट हा फक्त 29 लाखात उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, 29 लाखात कुर्ल्यामध्ये 1 BHK flat हा म्हाडाकडून उपलब्ध करून दिलेला आहे. आणि म्हणून आज जो काही व्लॉग बनवतोय अतिशय महत्त्वाचा व्लॉग असणार आहे, कारण तुम्ही पाहू शकता इकडे कुर्ला स्टेशन आहे आणि कुर्ल्यासारख्या मध्यवर्ती भागामध्ये तीन ठिकाणी जवळजवळ म्हाडाची ही घरे उपलब्ध आहेत. पहिला आहे मित्रांनो स्वानंद कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, दुसरा आहे अमरीश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आणि तिसरा आहे गोदावरी अध्यापक कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. अशा तीनही सोसायटीमध्ये म्हाडाची घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. अनेकांनी प्रश्न केला होता की सर, घराची किंमत नेमकं कोणत्या घराची किंमत कमी झाली? तर मित्रांनो, जे काही विकास नियंत्रण नियमावली 3355 आणि 3370 या अंतर्गत जी काही खाजगी विकासकाची घरे उपलब्ध केलेली आहेत त्याच घराच्या किमती म्हाडाने कमी केलेल्या आहेत. आणि म्हणून आज आपण कुर्ल्यातील जे काही फ्लॅट आहेत, जे काही साईट्स आहेत, सगळ्या ठिकाणी साईट व्हिजिट करणार आहोत. तेथील सॅम्पल फ्लॅट, तेथील लोकॅलिटी, मार्केट रेट काय आहे, तेथील भाडं काय आहे, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मी ज्या ठिकाणी उभे आहे मित्रांनो, मागे तुम्ही पाहू शकता कुर्ला स्टेशन आहे आणि कुर्ला स्टेशनच्या अगदी 1 किलोमीटर परिघामध्ये ही सगळी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी तुम्हाला मिळणार आहेत फक्त 29 लाखामध्ये. आणि नेमकंच म्हाडाने ह्या घरांची किमती कुठेतरी कमी केल्यामुळं या घरांकडे आता ओढा वाढलेला दिसून येत आहे. आज मी पहिले तुम्हाला गोदावरी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथे घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या जवळजवळ 2030 घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि या अंतर्गत मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या एरियाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि आता आपण सध्या वेगवेगळ्या ज्या साईटवरती जाऊन तेथील सॅम्पल फ्लॅट, तेथील लोकॅलिटी ही सगळी माहिती आपण सातत्यानं पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि आज आपण आलो स्कीम कोड क्रमांक 498 गोदावरी अध्यापक कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी, जी आहे कुर्ला वेस्ट या ठिकाणी आहे आणि इथे म्हाडाची जवळजवळ 7 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. मी ज्या ठिकाणी उभ्या मित्रांनो, तुम्ही मागे पाहू शकता हीच आहे गोदावरी बिल्डिंग, ज्या बिल्डिंगमध्ये म्हाडाची 7 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
आता मी एकंदरीत येथील आतमध्ये जाऊन सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे, परंतु एकंदरीत जे काही लोकॅलिटी आहे किंवा जे काही गुगल मॅप आहे या सगळ्याच्या साहाय्याने आपण या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक 498, बिल्डिंग नंबर 55, गोदावरी अध्यापक cooperative housing society limited, Bhave Vinoba Bhave Nagar, Kurla West या ठिकाणी घरे आहेत. कॅटेगरी पाहिली तर SC, physical handicap, ex serviceman, central government आणि जनरल पब्लिकसाठी आहे. जसं मी आपण माहिती ऑलरेडी पाहिलेली आहे. पण महत्त्वाचं मित्रांनो की जे काही किमती आहेत त्या किती प्रमाणात कमी झालेल्या आहेत, कारण जे काही पूर्वीची किंमत होती ती किती होती, आताची किंमत होती ती किती झाली हेही आपण पाहणार आहोत. कारण इथे 29,61,904 रुपयाला तुम्हाला 1 BHK मिळणार आहे आणि 29,74,796 रुपयाला सुद्धा 1 BHK तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहेत. 7 फ्लॅट अवेलेबल आहेत. आता पाहूया नेमकं या घराच्या किमती किती प्रमाणात कमी झाल्या ते. तर या ठिकाणी पाहू शकता, तर गोदावरी अध्यापकमधील कमी झालेल्या किमती, तर पूर्वीची किंमत होती मित्रांनो 37,02,380, तीच झालेली आता 29,61,904 आणि पूर्वीची किंमत होती 37,18,494, ती आता झालेली आहे 29,74,796. अर्थातच एकूण कमी जर किमती किती प्रमाणात कमी झाली तर 7,40,476 ते 7,43,998 रुपयांनी ह्या किमती कमी करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, आतमध्ये आम्ही चौकशी केली असता समजलं की येथील सॅम्पल फ्लॅटची चाबी उपलब्ध नाही आहे. सदरील चाबीचे जे काही ऑथराईज पर्सन असतील, जे काही म्हाडाचे अधिकारी असतील त्यांच्याकडे ती चाबी उपलब्ध असल्यामुळे येथील सॅम्पल फ्लॅटसुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही आहे. फक्त आजूबाजूची लोकॅलिटी आणि एरिया हीच माहिती आम्ही तुम्हाला व्यवस्थितरित्या दाखवू शकतो आणि सांगू शकतो. आजूबाजूची लोकॅलिटी तुम्ही पाहू शकता, ह्या सगळ्या बिल्डिंगचं रिडेव्हलपमेंट सुरू आहे आणि रिडेव्हलपमेंट सुरू असल्यामुळे ते जे काही म्हाडाचा स्टॉक उपलब्ध होतो त्या स्टॉक अंतर्गत ही घरे उपलब्ध करून देण्यात आल्याचं आपण पाहत आहोत. आणि पुढे सुद्धा भविष्यात वेगवेगळ्या ठिकाणी हे रिडेव्हलपमेंट केलं जाणार आहे आणि या अंतर्गत ही घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण प्रकल्पाची थोडक्यात माहिती पाहूया. नेमका प्रकल्प कसा आहे, नेमकं त्याच्यातले काय काय कार्पेट एरिया किंवा इतर माहिती आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता स्कीम कोड क्रमांक जे काही आहे ते आहे 498. तर 498 मध्ये ही सगळी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तुम्हाला इथे जर माहिती पाहण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला कळेल की जे काही कॅटेगरीज आहेत SC, S physical handicap, ex serviceman, central government आणि जनरल पब्लिक या प्रोग्रामसाठी ही घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो 39.6 आणि ते 39.23 आणि कार्पेट एरिया आहे 36.31 ते 36.37. ह्याची कॉस्ट आहे मित्रांनो 29,61,904 आणि जे काही कार्पेट एरिया 337 आहे 36.37 त्यांचं जे काही किंमत आहे ती आहे 29,74,796. EMD भरायची तुम्हाला 50,000 रुपये आणि टोटल घरे उपलब्ध आहेत 7. आता हा जर तुम्ही प्रकल्पाची माहिती पाहिली ऑनलाईन साईटवर जर तुम्ही गेला तुम्हाला कळेल की नेमका हा प्रकल्पाची जी काही माहिती म्हाडाने उपलब्ध करून दिलेली आहे ती तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारचा हा फ्लॅट आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की इथून एंट्रन्स आहे, हे 2 स्टेअरकेस मध्ये लॉबी आहे आणि इथे आतमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला किचन जे काही फ्लॅटची एंट्रन्स आहे. तर फ्लॅटचा एंट्रन्स तुम्हाला इथे विंग ए आणि विंग बी इकडे दिलेला आहे. तर या लॉबीपासून आतमध्ये गेल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता, इथे हे पॅसेज आहे. पॅसेजमधून तुम्हाला घरामध्ये एंट्री केली आहे. एंट्री केल्यानंतर इथे हॉल, इथे किचन, इकडे बेडरूम अशा प्रकारची ही घरे आहेत. इकडे सुद्धा पाहू शकता, इकडे एक लिव्हिंग रूम, इकडे किचन आणि इकडे बेडरूम अशा प्रकारची टिपिकल जो काही फ्लोर प्लॅन असतो म्हणजे नॉर्मल तसाच इथे दिलेला आहे. तुम्ही परत दाखवतो मी, इथून एंट्री आहे, इथे लिव्हिंग रूम, इकडे किचन आणि इकडे बेडरूम अशा प्रकारची ही सर्वसाधारण जनतेसाठी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. साधारणतः जे काही घरांचं लोकॅलिटी आहे ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो, पण आता इथे आतमध्ये जाण्यासाठी परमिशन नसल्यामुळं आम्ही ते डिटेल्स दाखवू शकलो नाही. पण नक्कीच पुढच्या वेळेस नक्कीच त्या ठिकाणी जाऊन सॅम्पल फ्लॅट दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. इमेजेस सुद्धा या ठिकाणी काही काही दिलेले आहेत म्हाडाने. आता ही जे आहे मित्रांनो बिल्डरांच्याच इमारतीमध्ये ही घरे उपलब्ध केलेली आहेत. साधारणतः जे माहिती आहे ती रेराच्या साईटवरती सुद्धा काही प्रमाणात माहिती उपलब्ध आहे, पण आपण जास्त वेळ घेणार नाहीये. एकंदरीत तुम्हाला या फ्लॅटचा अंदाज आला असेल. इथे काही इमेजेस आहेत त्या मी तुम्हाला दाखवतो. इथे म्हणजे ज्या काही इमेजेस म्हाडाने अपलोड केलेले आहेत त्यांच्या साईटवरती तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारचं हे जे काही वॉश बेसिन आहे किंवा टॉयलेट बाथरूम आहे, अशा प्रकारचा बाथरूम आहे. इथे तुम्ही किचन पाहू शकता, एल शेप मध्ये किचन देण्यात आलेला आहे. किचनचा ओटा वगैरे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचे किचन आहे. इथे तुम्ही हॉल पाहू शकता, हॉलच्या बाहेर अशा प्रकारचे हे म्हणजे ओरिजिनल फ्लॅटचा हे घेतलेलं आहे. इकडे पूर्ण कुर्ला वेस्ट आहे मित्रांनो, तुम्ही बाहेर पाहू शकता. आणि ह्या सगळ्या 4 मजल्याच्या बिल्डिंग समोर आहे, त्याच्यामुळं ही इमारत 7 ते 8 मजल्याची असल्यामुळं सगळा व्ह्यूज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर अशा प्रकारची घरे आहेत मित्रांनो या ठिकाणी. आता जसं मी सांगितलं की सॅम्पल फ्लॅट उपलब्ध नसल्यामुळे आम्ही तो दाखवू शकत नाहीये. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, नेमकं मार्केट रेट काय आहे? सगळ्यांचा प्रश्न असतो की सर तिथे काय काय सोयी सुविधा आहे, काय मार्केट रेट काय आहे, काय आम्हाला ती माहिती सातत्याने देता. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, निसार राजल गोदावरी असं त्या प्रकल्पाचं नाव आहे, जिथे म्हाडाची घरे उपलब्ध केलेली आहेत. आणि त्याच प्रकल्पातील घराचे आपण कंपॅरिझन करणार आहोत, बाहेरचं कंपॅरिझन करणार नाहीये. त्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं मित्रांनो, तो इथे जे काही फ्लॅटची स्टार्टिंग आहे 78 लाख म्हणजे 40,000 एवढी त्याची किंमत होते आणि 1 करोड 39 लाखापर्यंत ही घरे गेलेली आहेत. आता जो काही कार्पेट एरिया आपण पाहिला की म्हाडाचा कार्पेट एरिया हा 391 ते 352, कदाचित 98 पण असू शकतो, कारण अलग अलग एरियाचे घरे आहेत मित्रांनो. समजा 398 जरी फ्लॅट पकडला तर 398 हा फ्लॅट आपल्याला हायेस्ट मध्ये भेटणार आहे, ज्याची किंमत जवळजवळ इथे पाहू शकता तुम्ही काय किंमत जाते, तर जवळजवळ 1.39 करोड पर्यंत त्याची किंमत जात आहे. आणि 78 जो काही कार्पेट एरिया आहे त्याची किंमत जवळजवळ त्याचा कार्पेट एरिया जवळजवळ 229 स्क्वेअर मीटर आहे. तर 391 ची घरे आपल्याला म्हाडाकडून मिळणार आहेत, साधारणतः 1 करोड प्लस याची किंमत आहे मित्रांनो. आणि तीच घरे आपल्याला 29 लाखामध्ये, 29 लाख एवढ्या किमतीमध्ये आपल्याला मिळणार आहेत. 29.5 लाख म्हणलं तरी हे ठरणार नाहीये, पण महत्वाचं की या ठिकाणी जे काही इतर अमेनिटीज आहेत, इतर चार्जेस कुठले आहेत, तर त्याच्या संदर्भात कुठलीच माहिती मिळालेली नाहीये. पण लक्षात घ्या मित्रांनो, प्रत्येक प्रोजेक्टमध्ये, प्रत्येक खाजगी विकासकाच्या प्रकल्पामध्ये तुम्हाला 10 ते 12 लाख रुपये एक्स्ट्रा लागणार आहेत. म्हणजे stamp duty, registration, development charges, parking charges, ज्या काही त्यांच्याकडे जेवढ्या सुविधा असतील तेवढी ती किंमत वाढत जाते. साधारणतः 8 ते 12 लाखापर्यंत खर्च या ठिकाणी येऊ शकतो. म्हणून एकंदरीत या सगळ्या गोष्टीचा विचार करावा आणि तुम्ही नक्कीच कुर्ल्यासारख्या ठिकाणी जर तुम्हाला हे घर हवं असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कारण कुर्ल्याचं मार्केट बऱ्यापैकी डेव्हलप होत आहे आता दिवसेंदिवस आणि लोकांची गरज जी काय घरांची 1 BHK 1 RK त्याची गरज नक्कीच या लॉटरीच्या माध्यमातून भागणार आहे. बाकी डिटेल्स तुम्ही साईटला व्हिजिट करून या प्रकल्पाची सगळी माहिती पाहून घ्या. बाकीचे काय काही रेरा नंबर असेल किंवा इतर माहिती असेल, ज्या ज्या अम्युनिटीज असतील, सगळी माहिती तुम्ही नक्कीच पाहू शकता. आता अनेक जण हे विचारतात मित्रांनो की रेंट काय आहे, ते भाडं काय आहे. तर त्याच प्रकल्पामध्ये जर तुम्ही भाडं पाहिलं तर 30,000 रुपये पर मंथ असं तिथे भाडं आहे, जे आपण 99acres.com वरून व्हेरीफाय करत आहोत. म्हणून निसार राजल गोदावरी या प्रकल्पामध्ये जर तुम्हाला 1 BHK घ्यायचं असेल, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ह्या तुम्हाला खूप मस्त बेटर ऑप्शन आहे. कारण तुम्हाला ही घरे माझ्या मते 40 लाखापर्यंत पडतील मित्रांनो. जे इतर खर्च पकडला तर तो खर्च मला कळत नाही, पण साधारणतः 10 ते 12 लाख रुपये इतर खर्च तुम्ही पकडून चला. नक्कीच इथे ही तुम्हाला 30,000 रुपये भाडं देणारी ही घरे आहेत आणि पुढे सुद्धा गुंतवणुकीच्या दृष्टीने, इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने खूप चांगली घरे आहेत. 9 मजल्याच्या एकूण इमारतीत मिजलवणी या 9 मजल्याच्या इमारती असल्यामुळं आणि ही घरे जवळजवळ आता ऑलमोस्ट रेडी होत आलेली आहेत आणि म्हणून कुठेतरी आपल्याला याचं पोझिशन सुद्धा लवकरच मिळणार आहे असं कुठेतरी समजलेलं आहे. म्हणून 30,000 रुपये भाडं या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे.
तर आता मित्रांनो एकंदरीत आपण मॅपच्या सहाय्याने पाहूया की नेमका कुर्ल्याचा जो काही प्रकल्प आपण पाहतोय, ज्याच्याबद्दल बोलतोय, ते प्रकल्प नेमका कुठे आहे. तर अगदी जसं मी सांगितलं की रेल्वे जे काही कुर्ला स्टेशन आहे, कुर्ला स्टेशन पासून अगदी वॉकेबल आहे. तर तुम्ही पहिले हे लोकेशन पाहून घ्या. हे आहे ईस्टर्न एक्सप्रेस हायवे, जो काही मुंबई नाशिक हायवे आहे. इथून आपल्याला शेल कॉलनीतून आतमध्ये गेल्याच्या नंतर इकडे कुर्ला वेस्ट हा आहे. कुर्ला वेस्टच्या बाजूला इथे म्हणजे हा जो रोड दिसतो मित्रांनो, छत्रपती शिवाजी आपलं लोकमान्य टिळक टर्मिनस आहे. तुम्हाला एकदा मी लोकॅलिटी थोडी हे करून दाखवतो. इथे बघा, हा जो प्रकल्प दिसतो इथे, हा आहे प्रकल्प. हा इथे पहा, हे कुर्ला जंक्शन आहे मित्रांनो. कुर्ला जंक्शन वरनं तुम्हाला थोडं पायी पायी चालत गेल्याच्या नंतर इथे तो प्रोजेक्ट आहे. पहिले मी तुम्हाला प्रोजेक्ट झूम करून दाखवतो, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की नेमका प्रकल्प कसा आहे तो. तुम्ही पाहू शकता ही जी इमारत दिसते हीच ती इमारत आहे जी गोदावरी अध्यापक सहकारी गृहनिर्माण संस्था या नावाने ओळखली जाते. कृष्णा बिल्डिंगच्या बाजूलाची बिल्डिंग आहे मित्रांनो. आता आजूबाजूला तुम्ही पाहू शकता इकडे 4-4 मजल्याच्या भरपूर इतर इमारती ज्या म्हाडाने बांधलेल्या होत्या पूर्वीच्या काळामध्ये. आणि त्याच्यानंतर इकडे स्लम एरिया दिसतो, जो कुर्ला ईस्टला जो काही स्लम एरिया तो इकडे आहे. तिथे तुम्हाला स्टेशन पासून अगदी वॉकेबल हा प्रकल्प आहे. दुसरं की कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत जर विचार केला तर तुम्हाला रेल्वेची कनेक्टिव्हिटी आहेत, पण इकडे तुम्हाला सांताक्रूज चेंबूर जोड रस्ता मिळतो. त्याशिवाय इकडे लोकमान्य टिळक टर्मिनस रेल्वे स्टेशन आहे, तिकडे टिळक नगर स्टेशन आहे, इकडे कुर्ला स्टेशन आहे. ट्रायंगल मध्ये हे प्रकल्प उभारलेला आहे. इकडे तुम्ही कुर्ला वेस्ट पाहू शकता, इकडे नेहरू नगर हा एरिया दिसतोय. तर एकंदरीत चांगल्या अशा लोकॅलिटीमध्ये हे घर आहेत मित्रांनो. फक्त एवढंच आहे की
तिथे सध्या रिडेव्हलपमेंटची कामं आता लवकरच सुरू केली जाणार आहेत. एक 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 प्रकल्पाची तिथे उभारणी केली जाणार आहे आणि त्याच्यानंतर हा जो काही प्रकल्प आहे, हा जो काही एरिया आहे तो चांगल्यापैकी डेव्हलप होणार आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला लोकॅलिटी समजली असेल मित्रांनो की इकडे टिळकनगर स्टेशन, इकडे सगळ्यात मोठं जे काही आपलं मोठं जंक्शन आहे लोकमान्य टिळक टर्मिनस जंक्शन, इकडे Kurla CST market, car market आहे आणि इथे तो प्रकल्प आहे. इकडे तुम्ही परत सांगतो, शाळाचा जर विचार केला तर मग विचार करा की शाळा वगैरे आहेत का, तर नक्कीच कुर्ला या ठिकाणी सुद्धा आता नव्याने भरपूर शाळा तिथे झाल्यात. VKC मध्ये तुम्हाला शाळेचे भरपूर ऑप्शन उपलब्ध आहेत मित्रांनो. आता मार्केटचा विचार केला तर तुम्हाला इथे कुर्ला स्टेशनच्या बाहेर हे संपूर्ण मार्केट आहे. इकडे तुम्हाला मॉल पाहिजे असतील किंवा शॉपिंग कॉम्प्लेक्स पाहिजे असेल तर इकडे सगळं आहे. त्याच्याशिवाय इथे ऑर्किड इंटरनॅशनल स्कूल आहे, the new beginning English academy आहे, म्हणजे एज्युकेशनच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्हाला तिथे सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्याच्याशिवाय इकडे BKC मध्ये गेला तर तिकडे सुद्धा अतिशय चांगल्या चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. थोडाफार इकडे स्लम एरिया येतो मित्रांनो. इथे कुर्ल्याच्या बाजूला जो काही विनोबा भावे नगर आहे स्पेशली, तिथे काही प्रमाणात स्लम एरिया सुद्धा आहे. हा जो काही तुम्हाला दिसतोय हा स्लम आहे, पण बाकीचे तिथे आता सध्या मी सांगतो की रिडेव्हलपमेंटची कामं भरपूर मोठ्या प्रमाणात सुरू आहेत आणि काही दिवसांतर ही सगळी झोपडपट्टी तुटून तिथे मोठमोठे टावर तुम्हाला दिसून येणार आहेत. म्हणजे हा जो पॅच आहे, हा पूर्ण पॅच तुम्हाला 3 ते 4 वर्षांनंतर ओळखायलाही येणार नाही अशा प्रकारे डेव्हलपमेंट सुरू आहे. अनेक बिल्डरांची सध्या ॲग्रीमेंट सुरू आहेत, अनेक इमारती पाडून किंवा झोपडपट्ट्यांचा विकास करून तिथे आता घरे बनवली जात आहेत. म्हणून एकंदरीत तुम्हाला जर या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल तर नक्कीच फॉर्म भरून मुंबईसारख्या ठिकाणी तुम्हाला आता इथे 29 लाख किंमत म्हाडाची आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला 10 ते 12 लाख रुपये इतर वाढू शकतात अशी कुठेतरी शक्यता वर्तवली जाते. ते चार्जेस किती असणार त्या संदर्भात अजून माहिती मिळाली नाही, पण नक्कीच तेही चार्जेस तुम्हाला या ठिकाणी भरावे लागणार आहेत. तर एकंदरीत तुम्हाला बघा, तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता.
आहे. तर एकंदरीत आज आपण मित्रांनो कुर्ल्याचं जे काही मार्केट आहे, कुर्ल्याचं जे काही भाडं आहे, जे कुर्ल्याचं रिअल इस्टेट आहे त्याच्या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. पुढील भागात आपण इतर भागात जाऊन, इतर ठिकाणी जाऊन तेथील संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.